मॉडर्न हायस्कुल व कनिष्ठ महाविद्यालय भोसे यांचा संयुक्त विद्यमाने आयोजित खेड तालुकास्तरीय शालेय क्रीडा 2025-26 खो खो स्पर्धा. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये मुलांच्या एकूण 144 शाळेंच्या संघाने सहभाग घेतला होता. यामध्ये मुलींचे 121 शाळेंच्या संघांनी भाग घेतला असून माननीय श्री निवृत्ती गोपाळे यांनी माहिती दिली आहे. स्पर्धेचे उद्घाटन आमदार खेड आळंदी तालुका विधानसभा माननीय बाबाजी शेठ काळे, माननीय श्री विजय काळे, सरपंच भोसेगाव, माननीय श्री साहेबराव गांडेकर, चेअरमॅन, माननीय श्री मुचकुंद भाऊ जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. माननीय श्री जगन्नाथ लकडे, जिल्हा क्रीडा अधिकारी पुणे, माननीय श्री दादासाहेब देवकाते, क्रीडा अधिकारी पुणे, माननीय श्री प्रकाश मोहारे, तालुका क्रीडा अधिकारी खेड, माननीय प्राध्यापक सुरेश तोडकर, अध्यक्ष शाळा समिती, माननीय श्री उद्धव खरे, व्हिजिटर शाळा समिती, माननीय श्री संदीप गांडेकर, अध्यक्ष मॉडर्न कनिष्ठ महाविद्यालय समन्वय समिती, माननीय श्री अंकुश गांडेकर, उपाध्यक्ष शिक्षक पालक संघ, माननीय श्री नितीन वरकड, अध्यक्ष खेड तालुका क्रीडा शिक्षक संघटना, माननीय श्री शंकर शिंदे, उपाध्यक्ष खेड तालुका क्रीडा शिक्षण संघटना, माननीय श्री लतीफ शेख, सचिव खेड तालुका क्रीडा शिक्षक संघटना, माननीय श्री रामदास रेटवडे, श्री संतोष काळे सर, श्री संदीप कोवेकर, श्री रोहन सावंत, श्री रोहेश लोणारी, श्री रामचंद्र कोरिंगकर, श्री नामदेव पाडळे, श्रीमती स्मिता गोरे मॅडम, श्री अभिजित दौंडकर, सौ शोभा पानसरे मॅडम, श्री योगेश कांबळे सर, श्री एकनाथ टोपे सर, माननीय श्री धीरज दंडवते सर आदी उपस्थित होते. विविध वयवर्षेमध्ये विजयी शाळेंची नावे पुढीलप्रमाणे. मुले व मुली. 14 वर्ष वयोगटात प्रथम क्रमांक जयहिंद पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज भोसे. 17 वर्ष गटात प्रथम मॉडर्न व कनिष्ठ महाविद्यालय भोसे. 19 वयोगटात प्रथम मॉडर्न हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय भोसे. तसेच खेड तालुकामधून मुलींचे एकूण संघ. 14 वर्ष प्रथम क्रमांक मॉडर्न हायस्कूल भोसे, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा भोसे, 17 वर्ष प्रथम क्रमांक अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींची शासकीय शाळा, द्वितीय क्रमांक माध्यमिक विद्यालय पाडळी, 19 वर्षे प्रथम क्रमांक HRM Rajgurunagar, द्वितीय क्रमांक रेणुका माध्यमिक विद्यालय रासे. विजयी संघ हे इंदापूर येथे होणारे जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेत खेड तालुक्याचं नेतृत्व करणार आहे.
खेड तालुक्याला खो खोची खूप मोठी परंपरा आहे. या तालुक्यानं गेली 10 वर्ष पुणे विभागाचं प्रतिनिधित्व राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये करत असताना खेड तालुक्याने खेलो इंडिया युथ गेम स्पर्धा असतील, राष्ट्रीय शालेय स्पर्धा असतील, या स्पर्धामध्ये अनेक वैभवशाली खेळाडू खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्यासाठी दिलेले आहेत. आणि एक दर्जेदार स्पर्धा मॉडर्न हायस्कूल भोसे असेल आणि खेड तालुका क्रीडा शिक्षक संघटना, त्याचप्रमाणे खेड क्रीडा जिल्हा क्रीडा खेड तालुका क्रीडा कार्यालय आणि पुणे जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या संयुक्त विद्यमान एक दर्जेदार स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळते. या स्पर्धेचं फलित एकच आहे का एक राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळताना दिसत आहेत. त्या खेळाडूंकडे पाहून खऱ्या अर्थानं नवोदित जे खेळाडू आहेत ते खेळाडू निश्चितच यापुढील भविष्य काळामध्ये खेड तालुक्याला या स्पर्धेमधून मिळतील अशा या ठिकाणी आशा आहे. या स्पर्धे
अधिकारी पुणे, तालुका क्रीडा अधिकारी खेड व खेड तालुका क्रीडा शिक्षक संघटनेच्या वतीनं मॉडर्न हायस्कूल भोसे या ठिकाणी तालुकास्तरीय खो खो स्पर्धांचं आयोजन दिनांक 3/9/2025 व दिनांक 4/9/2025 या दोन दिवसांमध्ये करण्यात आलेला आहे. दिनांक 3/9/2025 रोजी मुले आणि 4/9/2025 रोजी मुलींच्या खो खोच्या स्पर्धा याच मैदानावरती घेण्यात येणार आहे. आज अंडर 14, 17 आणि 19 मधील जवळजवळ 140 मुलांच्या संघाने या ठिकाणी सहभाग नोंदविलेला आहे. सकाळपासून तर आतापर्यंत अत्यंत सुरळीतपणे सामने सुरू आहेत. हे सामने सुरळीतपणे पार पाडण्यासाठी खरं तर रोहन सावंत सर असतील, धीरज.